नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 8 जानेवारी सकाळ पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर सध्या ज्या काही हवामान प्रणाल्या बनल्यात राज्याच्या मध्य महाराष्ट्राच्या भागापासून तिकडे दक्षिणेकडे हवेचा एक कमदाबाचा पट्टा किंवा जोडक्षेत्र विकसित झालेला आहे, ज्याच्या आसपास अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराकडून वारे येत आहेत आणि त्या ठिकाणी ढग निर्मिती होत आहे. सध्या जर पाहिलं राज्यात फक्त साताराचे काही भाग आहेत आणि रत्नागिरीच्या काही भागांमध्ये थोडेफार ढग दाट आहेत, त्यातही हे सर्वत्रिक नाही ढग आणि थोडेफार सांगलीच्या काही भागांमध्ये सांगली कोल्हापूरकडे थोडेसे ढगाळलेलं वातावरण आहे. बाकी सध्या तरी पाऊस नसला तरी येत्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तरी त्या 24 तासांमध्ये सोलापूर, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोवा या पट्ट्यात पावसाची शक्यता दिसते. एखाद्या ठिकाणी गडगडाटसुद्धा होऊ शकतो. यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार या भागामध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरचा पश्चिमी भाग असतो त्या ठिकाणी ढग दिसतील आणि पावसाची शक्यता नाशिक, धुळे, नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यामध्ये जास्त प्रमाणात आहे. म्हणजे जास्त प्रमाणात म्हणजे हलका मध्यम पाऊस होईल, खूप मुसळधार पावसाची शक्यता ही दिसत नाही. यातही या व्यतिरिक्त जर पाहिलं की राज्यातील इतर ठिकाणी विशेष पावसाची शक्यता दिसत नाही. सांगितले की धुळे, नंदुरबार, नाशिकच्या पश्चिम पट्ट्यात पाऊस होईल. पुणे, नगर, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपास, बेळगाव, सिंधुदुर्गच्या गोव्याच्या आसपास थोडासा गडगडाट किंवा एखाद्या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील. सध्याच्या या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी लाल रंगात सबस्क्राईब बटन दाबा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.